भिवंडी तालुक्यातील मानकोली येथे अपोलो फिटनेस जिमचे उद्घाटन भिवंडीचे नवनिर्वाचित खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांचे शुभ हस्ते रविवार दिनांक 7 जुलै 2024 रोजी सकाळी 10 वाजता विठ्ठल रुक्मणी टॉवर, अंजूर रोड, मानकोली येथे संपन्न झाला. यावेळी उपस्थित भिवंडी पंचायत समितीचे माजी सभापती विकास भोईर, दापोडेचे दुर्वन पाटील आदी मान्यवर व मानकोली, अंजूर, दिवे, दापोडे आदी गावातील ग्रामस्थ मंडळ यांनी साल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन अपोलो फिटनेस जिमचे प्रोप्रायटर प्रवीण रमेश म्हात्रे यांना शुभेच्छा दिली. आज फिटनेसविषयी जागरूक असलेल्या लोकांच्या जीवनशैलीत व्यायामाला महत्त्वाचे स्थान आहे. काही लोक पार्कमध्ये व्यायाम करतात तर काही बाहेर जिममध्ये जातात. आपलं आरोग्य उत्तम राहावं यासाठी आपण बरेच प्रयत्न करतो. पूर्वी लोक केवळ पार्कमध्ये किंवा गार्डनमध्ये फिरायचे जायचे, आता ते तिथे व्यायाम देखील करतात. तर हल्ली व्यायामासाठी जिमला जाण्याचं वेळही मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. मग प्रश्न हा पडतो की उत्तम आरोग्यासाठी नेमका कुठे व्यायाम करणं योग्य, जिममध्ये की पार्कमध्ये? पार्कमध्ये व्यायाम करा किंवा जिममध्ये, दोन्ही प्रकारे व्यायाम करणे शरीरासाठी फायदेशीर ठरू शकते. आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर दररोज व्यायाम करणे आवश्यक आहे. व्यायामाचा फक्त शरीरालाच नाही तर मनालाही फायदा होतो. जिममध्ये जाऊन व्यायाम करणे हा एक चांगला पर्याय असू शकतो, कारण तिथे तुम्हाला ट्रेनरची मदत मिळते, जेणेकरून तुम्हाला योग्य व्यायाम करता येईल. व्यायाम नीट केला तर सर्वात मोठ्या शारीरिक समस्या आणि रोगावर विजय मिळवता येतो.
Apollo fitness centre, Apollo gym याचे प्रोप्रायटर प्रवीण म्हात्रे आणि त्यांचे बंधू प्रशांत म्हात्रे, विलास म्हात्रे, नितीन म्हात्रे यांचे आज फिटनेस जिमचे उद्घाटन आज सकाळीच आपल्या भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुरेशजी म्हात्रे साहेब, म्हणजे आपले लाडके बाल्यामामा, तसेच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आदरणीय RC Patil साहेब, म्हणजे आमचे लाडके बाबा, माजी सभापती घरत साहेब आणि शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते आज या अपोलो फिटनेस सेंटरचं उद्घाटन झालं असे मी जाहीर करते. पाहुण्यांना पुढचे कार्यक्रम असल्यामुळे खासदार साहेब आणि आदरणीय RC Patil साहेब निघून गेले. आज या फिटनेस सेंटरचं विशेष म्हणजे गेली 20 वर्ष या फिटनेस सेंटरचे प्रोप्रायटर प्रवीण म्हात्रे, आमचे बंधू, हे खरोखरच या परिसरामध्ये एक लोकप्रिय असं एक खेळाडू वृत्ती असेल, त्यांची फिटनेस सेंटर असेल, सर्व क्षेत्रामध्ये त्यांची आघाडी असते. आणि या पंचक्रोशीमध्ये सर्वच हे नवतरुण जे आहेत, आता इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्या सर्व नवतरुणांमध्ये त्यांची एक वेगळी क्रेज आहे. अतिशय चांगल्या प्रकारे यांनी या जिममध्ये आपलं तन मन धन, म्हणजे जिम म्हणजे त्यांचे श्वास, कारण त्यांनी शेवटपर्यंत यांना खूप अडचणी आल्या, पण त्यांनी जिमचं हे ध्यास सोडलं नाही आणि ती जिम पुन्हा अद्ययावत सुसज्ज अशी जिमचं आज उद्घाटन झालं. खरोखर त्यामुळे त्यांची खरोखर त्यांची मेहनत आज रंग लाई असे बोलता येईल. की सर्वांनाच या परिसरामध्ये सर्व आजूबाजूच्या पंच सर्व तरुण त्यांच्या स्वभावामुळे या जिममध्ये गेली 15 ते 18 वर्षापासून मी पाहतोय, त्यांनी खारीगावला जिम टाकली, ठाण्याला जिम टाकली आणि हा भिवंडी तालुक्यामध्ये दापोरा आणि मानकोलीमध्ये त्यांचं हे काम सुरू आहे अविरत. मग त्यांनी खास शुभेच्छा देईल आणि सर्वजण इथे उपस्थित राहिले, शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्वांना मी धन्यवाद देईल आणि पूर्ण म्हात्रे परिवाराला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. त्यांची ही जिम यशस्वी होईलच, कारण का त्यांचा स्वभाव तसा आहे की 100% यशस्वी होईल. ही पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतोय. धन्यवाद. सांगेल युवांसाठी की सर्वांनी युवांनी, युवा पिढी जी आहे, तरुण पिढी आहे, त्यांनी या फिटनेसचा लाभ घेऊन आपलं तंदुरुस्त, आपलं निरोगी शरीर, आपलं निरोगी आरोग्य राहील कसं याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि या फिटनेसमधनंच भविष्यामध्ये चांगले खेळाडू घडतात. ते नेहमीच कबड्डीसाठी प्रोत्साहन करतात, कबड्डीचे ते चांगले कोच आहेत. या सर्व युवकांना मी या जिममध्ये येऊन आपल्या तब्येतीकडे, आपल्या प्रकृतीकडे लक्ष द्यावं असे मी सांगेन.
अपोलो जिम अँड फिटनेस हिचं उद्घाटन सन्माननीय खासदार सुरेश गोपीनाथ म्हात्रे, सर्वांचे लाडके नेतृत्व बाळ्यामामा यांच्या शुभ हस्ते झालेलं आहे. त्यांच्या समवेत आपल्या या विभागाचे ज्येष्ठ नेते RC Patil साहेब देखील उपस्थित होते. आपले आता नुकतीच मनोगत व्यक्त केले आपले माजी सभापती विकास भोईर तसेच महादेव घरत देखील उपस्थित होते. खरोखरच प्रवीण म्हात्रेबद्दल बोलायचं की गेली, विकासदादांनी सांगितलं, गेली 20 वर्ष अपोलो जिम फिटनेस या नावाने फिटनेस सेंटर सुरू करत आहेत. त्यांचं एकमेव उद्देश की आपल्या विभागामध्ये कबड्डी असो, क्रिकेट असो, अनेक खेळाडू आपल्या या फिटनेसच्या माध्यमातून घडू दे आणि खरोखर त्यांनी प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ 2007ला अपोलो जिमचे मालक कमलाकर पाटील यांची प्रेरणा घेऊन त्यांनी दापोड्याला 2007ला अपोलो जिम पहिल्यांदा उद्घाटन केलं आणि सुरू केलं. बरीच वर्ष तिथे असल्या कारणाने तिथून तो स्पॉट मानकोलीला त्यांनी शिफ्ट केला. मानकोलीला देखील स्टॉपवर देखील त्यांनी 5-6 वर्ष ती जिम चालवली आणि खरोखरच जिम मोठी जिमसाठी जागा ते नेहमी शोधतच होते आणि नक्कीच आपल्या मानकोलीचे सन्माननीय स्वर्गीय बालाशेठ यांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांना ही सुसज्ज जागा भाडेतत्वावर दिली. खरोखरच त्यांच्या मुलांचं देखील आज कौतुक करणं जरुरी आहे, कारण प्रवीण म्हात्रेंचा एक उद्देश होता की आपल्या विभागामध्ये चांगल्यात चांगल्या प्रकारची जिम व्हावी आणि ते जागा जवळजवळ 2 वर्षापासून शोधत होते. नक्कीच ही जागा चांगल्या पद्धतीने आहे, बेसमेंटला जागा आहे आणि कोणाचाही इथे त्रास होणार नाही. मी बालाशेठ आणि त्यांच्या परिवाराचं मी खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो आणि नक्कीच प्रवीण म्हात्रेंनी आपल्या या भिवंडी तालुक्यात नव्हे, ठाणे जिल्ह्यामध्ये आपल्या फिटनेसच्या माध्यमातून किंवा आपल्या याच्या माध्यमातून नक्कीच ओळख निर्माण केलेली आहे आणि ती त्यांना कामा येईल. नक्कीच मी प्रवीण म्हात्रेंना शुभेच्छा देतो की ही जिम जशी आपण 20 वर्षापासून जसे चालवत आहोत, त्यामध्ये प्रवीण म्हात्रेंनी कधी सांगितलं की मी जिमचा मालक आहे? ते जे जे काम या जिममध्ये, भले झाडू मारायचं असो, संडास बाथरूम साफ करायचं असो, अशी कामं ते देखील करत होते. नक्कीच आज त्यांनी ही खूप मोठी इन्व्हेस्ट केलेली आहे. मी माझ्याकडून आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. नक्कीच ते या जिम सेंटरमध्ये यशस्वी होतील. नक्कीच माणसाने, मी या शेतकरी संघटनेचे सन्माननीय अरविंद म्हात्रे यांना जसं राहुल गांधी यांचा जो दौरा होता भिवंडीमध्ये, त्या दौऱ्यामध्ये अरविंद म्हात्रेला राहुल गांधीची भेट पडली आणि राहुल गांधीने सांगितलं की बेटा, तुम सामाजिक काम कर रहे हो, राजकीय काम कर रहे हो, तो फिटनेस होणार जरुरी है. आणि त्यांचं ते बोल ऐकून खरोखर अरविंद म्हात्रे देखील या अपोलो जिम मध्ये ते जॉईन झाले आणि खरोखर ते पण फिटनेसकडे लक्ष द्यायला लागले. म्हणून आपण प्रत्येक माणूस आजच्या युगामध्ये कामधंद्यामध्ये व्यस्त असतो, खेळामध्ये व्यस्त असतो. जर माणूस फिटनेस असेल तर माणूस व्यवस्थितरित्या सदृढ आणि निरोगी राहू शकतो. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी या जिमचा खरोखर फायदा घेऊन आपला फिटनेस कसं ठेवता येईल याकडे लक्ष द्यायला पाहिजे.